चला, आज मी तुम्हाला आकाराची एक गोष्ट सांगणार आहे. एक होता गोल, एक होता चौकोन आणि एक होता त्रिकोण. तिघेही एका शाळेत शिकत होते. सोबत शाळेत जायचे आणि शाळेतून परत ते तिघेही सोबत घरीच यायचे. चौकोनाला चार कोन होते, त्रिकोणाला तीन कोन होते, गोलाला मात्र कोणच नाहीत. म्हणून चौकोन व त्रिकोण नेहमी गोलाला चिडवत आणि बिचारा गोल खूप रडू लागत, मला एकही कोन नाही आणि एकही बाजू नाही. एकदा ते तिघे जंगलात फिरायला गेले. तेथे त्यांना एक वाघ दिसला. वाघ तेथे धावू वाघ त्यांच्या मागे धावू लागला. चौकोन व त्रिकोण त्रिकोणाला कोणामुळे जोरात धावता येईना. मग गोल त्यांच्या मदतीला आला. दोघांचे हात धरून जोरात पळत सुटला. गड गडगडत गडगडत वाघापासून लांब गेला. नंतर मात्र त्यांनी गोलाला कधीच चिडवले नाही. जरी गोलाला कोन किंवा बाजू नसल्या तरी पण गोलानी कुणाची मदत केली? त्रिकोण आणि चौकोनाची. देवाने जसं दिलंय तसंच आपण राहणं कधीही योग्य ठरतं. आवडली का तुम्हाला गोष्ट?